नमस्कार, Pallavi's Recipe and लाईफस्टाईलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. टायटल पाहून तुमच्या लक्षात आलेच असेल की आज आपण बनवतो आहोत मँगो आइस क्रीम. एकदम बाहेर विकत मिळते तशी ही आइस क्रीम होणार आहे आणि एकदम कमी साहित्यामध्ये घरगुती पदार्थांपासून ही आइस क्रीम मी तयार करणार आहे. मी इथे 2 मीडियम साईजचे आंबे घेतलेले आहेत. पूर्णपणे हे आंबे पिकलेले आहेत आणि अशा पद्धतीने हे कट करून याचे स्लाइस पाडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने इथे दोन्ही आंबे मी कट करून घेतलेले आहेत. हे पहा, अशा पद्धतीने याचा गर जो आहे तो निघालेला आहे. आता एका बाउलमध्ये आपल्याला 1 कप दूध घ्यायचं आहे. त्यानंतर या दुधामध्ये 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर ॲड करायचा आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर एका ओपन पॅनमध्ये आपल्याला हे ॲड करायचं आहे आणि उकळून घ्यायचं आहे हे बॅटर. एकदम कंडेन्स मिल्कसारखी याची कन्सिस्टन्सी झाली पाहिजे, इतपत आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. आणि थोड्याच वेळात तुम्ही इथे पाहू शकता एकदम कंडेन्स मिल्कसारखं हे दूध जे आहे ते तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 4 टेबलस्पून इतकी साखर ॲड करायची आहे व साखर मेल्ट होईपर्यंत हे परत एकदा उकळून घ्यायचं आहे. थोड्याच वेळात इथे साखर देखील विरघळली आहे आणि याची कन्सिस्टन्सी काहीशी अशी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम कंडेन्स मिल्कसारखं हे तयार झालेलं आहे. आता हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. गरम गरमच पल्पमध्ये ॲड करायचं नाही, नाहीतर मग पल्प आणि बॅटर खराब होण्याची शक्यता असते. आता मँगो पल्प एका मिक्सर जारमध्ये ॲड करायचा आहे. तसेच मी इथे दुधाची साय घेतलेली आहे. 2 दिवस साचवलेली ही साय आहे. जवळजवळ 2 टेबलस्पून एवढी ही साय आहे. आणि आता आपण मगाशी जे घरगुती पद्धतीने कंडेन्स मिल्क बनवलं होतं ते यामध्ये ॲड करायचं आहे. आता हे सर्व आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने एकदम स्मूथ याची पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे, तरच आपली आइस क्रीम जी आहे ती एकदम क्रीमी तयार होईल.
2-3 मिनिटे ग्राइंड केल्यानंतर याची कन्सिस्टन्सी इथे तुम्ही पाहू शकता. यामध्ये कुठल्याही प्रकारचा कलर मी ॲड केलेला नाही, नॅचरल कलर याला आलेला आहे मँगोमुळे आणि इतकं सुंदर हे आईस्क्रीमचं बॅटर तयार झालेलं आहे. याच्यावरूनच कळतं की आपली आइसक्रीम जी आहे ती देखील सुंदररित्या तयार होणार आहे. त्यानंतर मी घेतला आहे आईस्क्रीम मोल्ड आणि या आईस्क्रीम मोल्डमध्ये थोडं थोडं करून आपल्याला हे बॅटर ॲड करायचं आहे. मोल्डमध्ये व्यवस्थित आईस्क्रीम मी ॲड केलेली आहे आणि आता असे टॅप करून घ्यायचे आहे, म्हणजे एअर बबल्स जे आलेले असतील ते निघून जातील. त्यानंतर याचं झाकण लावून आपल्याला हे जवळजवळ 9 ते 10 तास फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे. तुम्ही ही आईस्क्रीम संध्याकाळी बनवून रात्रभरासाठी देखील फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, म्हणजे तुम्हाला ही आईस्क्रीम खाण्यासाठी जास्त वेळ वाट पाहायला लागणार नाही. आता इथे उरलेलं आईस्क्रीमचं बॅटर जे आहे ते मी या बाऊलमध्ये ॲड करत आहे आणि त्याची चव अजून वाढवण्यासाठी यामध्ये केसर जे आहे ते ॲड करत आहे. त्याचबरोबर ड्रायफ्रूट्स जे आहे ते देखील ॲड केलेले आहे आणि शेवटी याच्यावर टूटी फ्रुटी जी आहे ती ॲड केली आहे. आणि आता हा बाऊल आपल्याला 10 ते 12 तास फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचा आहे. त्यासाठी इथे मी क्लीन फिल्म यावर रॅप करत आहे, जेणेकरून याच्यावर बर्फ साचू नये व आईस्क्रीम खराब होऊ नये म्हणूनसाठी ही प्रोसेस करणं खूप गरजेचं आहे. आता हा बाऊल मी रात्रभरासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. जवळजवळ 10-12 तास झालेले आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता आपली आईस्क्रीम किती छान सेट झालेली आहे. घरगुती पद्धतीने देखील आपण इतकी छान आईस्क्रीम जी आहे ती बनवू शकतो. हे पहा किती सुंदररित्या ही आईस्क्रीम तयार झालेली आहे. आणि आता आपण जी बाऊलमध्ये ठेवली होती ती देखील आईस्क्रीम पाहणार आहोत. हे पहा, ती देखील आईस्क्रीम इथे व्यवस्थित सेट झालेली आहे आणि एका आईस्क्रीम स्कूपने इथे मी ती आईस्क्रीम काढत आहे. हे पहा, एकदम व्यवस्थित अशी ही सेट झालेली आहे. आणि यावर केसर, ड्रायफ्रूट आणि टूटी फ्रुटी असल्यामुळे याची चव अजूनही वाढलेली आहे. अशा पद्धतीने ही आईस्क्रीमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे मला कळवायला अजिबातही विसरू नका. ही मँगो आइस क्रीम तुम्ही देखील घरी नक्की ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे कळवा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत पाहत रहा Pallavi's recipe and lifestyle.